एसपीएम मध्ये राज्यस्तरीय टेक्नोवेव दोन हजार पंचवीस संपन्न. एसपीएम पॉलिटेक्निक कुमठे इथं राज्यस्तरीय टेक्नोवेव दोन हजार पंचवीस या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या पारितोषिक वितरण समारंभ नुकताच दिमाखात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून Solapur महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे प्रमुख विश्वस्त जयकुमार माने होते. विश्वस्त स्वाती माने, प्राचार्या रोहिणी चव्हाण, प्राध्यापक सुनील मिश्रा, जयसिंग गायकवाड, गुंगे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनेनं झाली. या प्रसंगी शिवरानी संदुपटला हिनं नृत्य सादर केलं.
गणपती
त्याचबरोबर मान्यवरांच्या हस्ते ब्रह्मदेवदादा माने यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी प्राचार्या रोहिणी चव्हाण यांनी स्पर्धेच्या उद्देशाचं महत्त्व स्पष्ट करत तांत्रिक शिक्षण क्षेत्रातील नवकल्पनांच्या गरजेवर भर दिला.
So students, dear students, winning and losing, it is part of the competition, but participation is very important. You all participated in this event. That is why I would like to congratulate all the students sitting over here, and I would uh, stop my uh, preface.
प्रमुख पाहुणे म्हणून रवी पवार यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धेच्या युगात टिकून राहण्यासाठी नवनवीन कौशल्य आत्मसात करावी असं आवाहन केलं. कृत्रिम बुद्धिमत्ता ही मानवासमोरील आव्हान नसून ती एक संधी आहे असं त्यांनी सांगितलं.
आमच्या काळात तर कसं होतं की पुस्तकं सुद्धा मिळत नव्हती फार. एखादे अवांतर काय आम्हाला माहिती पाहिजे असेल तर लायब्ररीत जाऊन ते पुस्तक शोधायचं, मग ते पुस्तक वाचायचं, मग ते लायब्ररीत पुस्तक परत द्यायचं. पण आता तुमच्या फक्त मनात विचार आला की मला या या क्षेत्राची माहिती पाहिजे, तर तुम्ही गुगलवरती किंवा चॅट जीपीटी वरती तो प्रश्न विचारून हवी ती माहिती हव्या तेवढ्या शब्दामध्ये त्याचं जिस्ट काढून असेल किंवा विस्तृत पाहिजे असेल, कसं हवं तसं तुम्हाला मिळतं ते, आणि तुम्ही ते वाचून स्वतःमध्ये तुम्ही एनरिच होऊ शकता. त्यामुळं इंटरनेटचा वापर आपण कसा करायचा हे देखील आता ठरवायची वेळ आलेली आहे. जेवढी जास्त टेक्नॉलॉजी आपण ॲडव्हान्स ॲडव्हान्स आपण झालेलो आहोत, तेवढं आता नवीन पिढी देखील बर्बाद होत चाललेली आहे. त्यामुळं कुठल्याही टेक्नॉलॉजीचा वापर आपण कसा केला पाहिजे हे आपणच ठरवलं पाहिजे.
प्रमुख विश्वस्त जयकुमार माने यांनी विद्यार्थ्यांना नवनव्या संकल्पना स्वीकारून त्याचा सातत्यानं पाठलाग करावा असं आवाहन केलं.
फक्त ऑनलाईन आम्ही टेक्नॉलॉजी स्पर्धेचं आमच्या विभागांना प्रिन्सिपलनं आदेश केल्या केल्या एवढ्या मोठ्या संख्येनं इथं सगळे पार्टिसिपेटर जमले. त्यांच्या त्यांच्या परीनं पोल्युशन, सोलार ऊर्जा अशा अनेक बाबतीत सगळ्यांनी अत्यंत उत्कृष्ट छान असं प्रेझेंटेशन केलं.
प्राध्यापक सुनील मिश्रा यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना सॉफ्ट स्किल्स किती महत्त्वाचे आहेत हे स्पष्ट करून विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व विकासात सॉफ्ट स्किल्सचं महत्त्व पटवून दिलं.
I urge you all not to go behind jobs, not to be job seekers. I would uh, like you to have a tendency of mind to give jobs. That is, in short, I would like you to go ahead and uh, try an entrepreneurial journey. That is, uh, you are involved in uh, analyzing the society as a whole, trying to find out problems which are existing in the society and try to come up with a solution so that uh, you can uh, solve people's problem to live life better, and thereby uh, you can become financially independent if you carry out your journey with uh, uh, basic things which uh, can be guided by your mentors.
या प्रसंगी संस्थेच्या वतीनं राज्यस्तरीय Innovative T P O twenty twenty five award प्राप्त प्राध्यापक ज्ञानेश्वर जाधव यांचा सत्कार करण्यात आला. तर प्रसाद पवार या अंतिम वर्षातील संगणक विभागाचा अष्टपैलू खेळाडू म्हणून रोख दहा हजार रुपये आणि सन्मान चिन्ह देऊन त्याचाही सत्कार करण्यात आला. टेक्नोवेव दोन हजार पंचवीस अंतर्गत paper presentation, technical quiz, robo race आणि पोस्टर प्रेझेंटेशन या विविध तांत्रिक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. Maharashtra तील नामांकित पॉलिटेक्निक संस्थांमधील विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत भाग घेतला. परीक्षकांनी विद्यार्थ्यांचं सखोल मूल्यमापन करून विजेत्यांची निवड केली. विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि पारितोषिकं प्रदान करण्यात आली.
मुझे यहाँ पे आके बहुत अच्छा लगा. फर्स्ट टाइम मैं कोई ऐसे इवेंट में आई हूँ. S P M college, thank you हमको इनवाइट करने के लिए.
मोनिका जाधव, मी स्वामी समर्थ पॉलिटेक्निक अक्कलकोटमधून आली आहे. तर आम्हाला हे अ, प- म्हणजे जे आहेत ना कॉम्पिटिशन, ते कोंदे मॅमनी इन्फॉर्म केलं. ते ते ज्यावेळी आम्हाला इन्फॉर्म केलं, त्याच्या दुसऱ्या सेकंदालाच आम्ही रजिस्ट्रेशन केलं. काही जणांना रजिस्ट्रेशन मिळालं, काही जणांना नाही मिळालं. पण ज्यांना नाही मिळालं त्यांना on the spot registration available आहे हे आम्हाला कळालं. मग ज्यांना रजिस्ट्रेशन भेटलं त्यांना सोडून अ, ज्यांना नव्हतं भेटलं तेही इथं आले आणि पार्टिसिपेट केले. इथले सगळे स्टाफ, स्टुडंट कोऑर्डिनेटर आम्हाला कोऑपरेट केलंय.
मी तर फर्स्ट टाइम अशा बाहेरच्या कॉलेजेसमध्ये कॉम्पिटिशनसाठी आलेली आहे. मग अ, ह्यामुळे फर्स्ट तरी मी एस पी एम कॉलेजला थँकफुल आहे की कारण त्यांनी आम्हाला स्टेज अवेलेबल करून दिलं, आम्हाला आमचं आम्हाला आम- आम्हाला आमचं रिप्रेझेंटेशन देण्यासाठी आणि आमचं कॉन्फिडन्स वाढवून देण्यासाठी. Thank you to S P M कॉलेजचे trustee, principal, staff, non teaching staff आणि students.
Dwarkadas Shyamkumar textile private limited, direct mill ते ग्राहक विक्री करणारे Maharashtra तील एकमेव शोरूम. आहेराच्या साड्या, घागरा, शालू, पैठणी, कांजीवरम, पेशवाई designer sari, silk sari, south silk, catalogue साड्या, ड्रेस मटेरियल्स, रेडीमेड ड्रेस तसेच सोबत सुटिंग शर्टिंगसाठी आजच भेट द्या द्वारकादास श्यामकुमार टेक्सटाईलला. सोलापुरातील साड्यांच्या उद्योगात अग्रेसर, संपूर्ण Maharashtra त साठहून अधिक शाखा तसेच पंचवीस हजारहून अधिक व्हरायटी. द्वारकादास श्यामकुमार टेक्सटाईल, पत्ता अक्कलकोट रोड, पंजवानी मार्केट, Solapur. संपर्क पंचाहत्तर शून्य सात शून्य शून्य दहा शून्य दोन.